नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना आणि चर्मोद्योग कामगार सेना यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश विसर्जनाकरिता निघालेल्या गणेश भक्तांसाठी मोफत कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीमचं वाटप करण्यात आले आहे. चर्मोद्योग कामगार सेनेचे अध्यक्ष मयूर कांबळे यांच्या वतीनं चाळीस वर्षांची परंपरा अखंड राखत दादर येथे लावण्यात आलेल्या या मोफत कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम वाटपाचा लाभ हजारो गणेश भक्तांनी घेतला.
चाळीसवा वर्ष आहे. गणेश भक्तांना हा लाभ भेटावा, कारण की आज कसं एवढं गणेश भक्त आज गणपती बघायला येतात तर त्यांना हा लाभ भेटावा आणि त्यातलं थोडाफार स्वार्थ असा आहे की सगळे एकत्र येतात, लहान मुलं वगैरे. तर असा आपण एक उपक्रम केला की खूप माणसं एकत्र आहे की ज्याची इच्छा असेल करायची तो काही करू शकतो. तर ज्याप्रमाणे आज माझ्या वडिलांनी ही परंपरा चालू केली होती तर ते खंड पडू नये म्हणून हे चाळीस वर्ष आम्ही परंपरा चालू. आता आपल्याकडे खासदार अरविंदजी सावंत येत आहेत, आपलं आपले खासदार अनिल देसाईजी येत आहेत व आमचे विभाग संघटक आहेत श्रद्धा जाधव आहेत मॅडम, आमचे महेश सावंत हे सगळे मान्यवर जे आहेत ते येणार आहेत. गणरायाकडे एवढेच साकडे आहे की जेही सरकार येईल ते सत्याच्या परिस्थिती होते, घटनाबाह्य नसू दे व महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसावर जे कर्ज आहे ते कर्जमुक्त होऊ दे, बस एवढीच माझी गणरायाची प्रार्थना आहे.
दरवर्षी गणेश भक्तांसाठी आम्ही कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीमचा स्टॉल लावलेला आहे. सर्व भक्तांना त्यांचा लाभ घ्यावं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. या वर्षी लवकर या, मोदक घेऊया.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.